Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर आज बघा ॲक्च्युली भांड्यांचं इतका पसारा आहे सिंक एरियामध्ये. ॲक्च्युली झालं काय ना, कालच्या दिवशी रात्री म्हणजे गुपचूप खाल्लं होतं आम्ही आणि त्यातनी वेदांतला म्हणजे त्याच्या त्याला थ्रोट इन्फेक्शन झालं, त्यामुळे त्याची तब्येत खूप बिघडली आणि त्याला इतकं ताप होतं रात्रीपासून की खूपच जास्त. रात्री त्याने वॉमिटिंग पण भरपूर केली, त्यामुळे मग मी रात्री भांडी वगैरे काहीच जे आहे ना ते वॉश केलेच नाही आणि सगळं किचन जे आहे ते असं अस्ताव्यस्तच ठेवून दिले. कारण मुलांसमोर आपलं आपली काही कामे आपल्याला सगळं सोडून द्यावीच लागते, कारण मुलांची हेल्थ खूप जास्त म्हणजे गरजेची असते. सो बघा इथे मी आता फक्त आज स्कूलला चिऊ जाणार होती, वेदांत काही आज जाणार नाही, त्यामुळे तिच्यासाठी जे आहे ना मी मटकी थोडी होती माझ्याकडे भिजवलेली, म्हणजे मोड आलेली मी ठेवली होती फ्रीजला, तर त्याचं उसळ जे आहे मी तिला बनवून देते पटक्यात. आणि बघा ती गेली स्कूलला आणि आता पटापट जे आहे ते भांडी वगैरे सगळी आवरून घेते. आणि असंच होते घरात कोणाची जरी तब्येत बिघडली तर मग आपले सगळे कामं, आपला सगळा रुटीन जो आहे तो म्हणजे असं अस्ताव्यस्त होत असतो. सो कालची जी भांडी होती ना ती मी पूर्ण रॅकला लावून घेते आणि सध्या वेदांतला जे आहे ना मी थोडं उपमा बनवून दिला आहे आणि म्हणून तो आपला उपमा उपमा जो आहे तो खाऊन राहिला. तेवढ्या वेळात मी माझी कामं जे आहे ते उरकवून घेते. आणि आज मला भरपूर म्हणजे आजच्या दिवशी भरपूर कामं करायची आहेत, कारण मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझा फ्रीज जो आहे तो खराब झालेला आहे, त्यामुळे फ्रीजमधला सगळा भाजीपाला वगैरे जो आहे ना सगळाच खराब झालेला आहे. अगदी म्हणजे पूर्ण अशी स्मेल येत आहे फ्रीजची. ॲक्च्युली झालं काय ना, म्हणजे मी म्हटलं की जोपर्यंत त्यांचे इंजिनियर येईल त्यांना मी दाखवणार की बघा या फ्रीजला काय झालं, तर असं पूर्ण भाजीचं वगैरे खराब झालेलं आहे. पण शेवटी काही ते लोकं आलेच नाही आणि आता वेट करत आहे मी असंच, म्हणजे माझ्या डोक्यात तेच विचार सुरू आहे की आज येऊन जावा, म्हणजे इंजिनियर लोकं ते माणसं आले की म्हणजे एकदाचं माझं फ्रीज चांगलं झालं की मग थोडं टेन्शन जो आहे तो तो कमी होऊन जातो. त्यानंतर बघा जे काही मी न म्हणजे उसळ वगैरे केला होता ना ते सगळं काढून ठेवून दिलं, थोडं उपमा बॅलन्स होता ते पण काढून ठेवलं आणि आता पूर्ण ओटा जे आहे ना पूर्ण क्लीन करून घेते, जेणेकरून जे काही फ्रीजमधलं भाजीचं म्हणजे जो काही चांगला भाजीचा आहे तो पण मला एका साईडला ठेवता येईल आणि जो वेस्टेज भाजीचा आहे तो मी दुसऱ्या साईडला म्हणजे ठेवून देणार. त्याआधी मी पूर्णपणे जे आहे काउंटर टॉप पूर्ण रिकामा करून घेतला आणि सगळी भांडी वगैरे जी आहे ना ती माझी वॉश करायची बाकीच आहे, म्हणून म्हटलं आधी जे आहे फ्रीज पूर्ण क्लीन करून घेते, म्हणजे जर समजा ते लोकं आले तर त्यांना थोडं फ्रीज मोकळं राहिलं तर मग त्यांना प्रिपेअर करायला खूप चांगलं होईल आणि हाच प्रयत्न जो आहे तो सुरू आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता अर्ध्यापेक्षा जास्त भाजीचं माझं पूर्ण खराब झालेलं आहे. अगदी सांबार वगैरे पूर्ण असं स्मेल यायला लागलेला आहे. म्हणजे आमच्या लक्षातच आलं नाही, गेल्या आठ दिवसापासून हा फ्रीज जो आहे ना तो थंडच करत नव्हता. आणि मा दोन दिवसापूर्वी म्हणजे असं लक्षात आलं आणि त्या एका चुकीमुळे जे आहे ते सगळं म्हणजे जो काही फ्रीजमध्ये भाजीचं होता ना तो पूर्ण खराब झालेला आहे. आणि खूप म्हणजे वस्तू आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो आणि मग असं काही झालं की त्या वस्तू पण आपल्याला फेकूनच द्याव्या लागते. तर बघा त्यातून काही वस्तू चांगल्या होत्या, टमाटर वगैरे जे आहेत ते सगळे थोडे चांगले होते, शेंगा वगैरे मी जे कापून ठेवल्या होत्या ते पण थोडे चांगले होते, पण बाकी जे काही भाजीचं होतं कांद्याची चोप वगैरे ते पूर्णपणे अशी खराब झालेली होती, अगदी सडल्यासारखी होऊन गेली. म्हणून आता ते डब्बेच मला पूर्ण रिकामेच नाही तर पूर्ण घासूनच काढावे लागते आणि सगळं मी असं एकत्र पूर्ण वेस्टेज भाजीचं जे आहे ते काढून घेत आहे. आणि असंच होत असते जर एखाद्या वेळी आपली बघा ना आता म्हणजे फ्रीजचं महत्त्व किती समजून येते ना अशा वेळे. रोज आपलं फ्रीज बरोबर काम करत राहते तर तेवढं काही आपण विचारही करत नाही, तेवढं महत्त्वही काही समजत नाही. आणि जर एखादी वस्तू घरातली बिघडली तर मग असे तडजोड आपल्याला करावे लागतात. सो बघा वेदांत त्याचं उपमा खाऊन झालेला होता आणि तो थोडा म्हणजे थोडा वेळ खेळत होता. त्यानंतर बघा इथे मी त्याला ॲपल कापून देऊन देते, म्हणजे त्याला थोडं कसं आहे ना वोमिटिंग सारखी सारखी होत आहे, त्यामुळे थोडं थोडं त्याला काही ना काही असं खायला देत राहा म्हणजे राहा राहावं लागत आहे. आणि मेडिसिन पण द्यायची आहे, त्यामुळे मी त्याला इथे ॲपल जे आहे ते कापून देते. आणि त्याचं सारखं सारखं सुरू आहे की मम्मा झालं का तुझं काम, तू माझ्यासोबत कधी खेळशील. ॲक्च्युली हा म्हणजे चिव जे आहे ना, चिव आणि हा दोघं मिळून असतात, त्यामुळे यांना काही वाटत नाही रोजचं. आणि आज चिव स्कूलला गेली तर याला इतकं बोर होत आहे की तो सारखं सारखं पाच पाच मिनिटामध्ये माझ्याकडे येते आणि मला विचारत आहे की चिवदीदी कधी येणार, चिवदीदी कधी येणार. त्यामुळे असंच असते पोरांचं, म्हणजे जेव्हा सोबत असतात ना तेव्हा त्यांची तू तू मै मै सुरू असते. आणि बघा ती स्कूलला गेली तर तिची सारखी सारखी आठवण काढत आहे. आणि हे यालाच बहीण भावाचं प्रेम जे आहे ते म्हणत असतो आपण. तर चला फ्रीजमधलं म्हणजे भाजीपालाच नाही तर दूध दही सगळंच खराब झालेलं होता आणि सगळंच मग काढून फेकलं. म्हटलं जी साय मी जमा करते ना तुपासाठी ती पण मला वाटली की खराब झाली असेल, पण मी स्मेल घेऊन पाहिली तर ती फ्रेश होती. म्हणून म्हटलं तूप काढून बघते आणि तुपाला जर स्मेल आलं तर मग ठेवणार नाही. पण खूप छान म्हणजे साय होती निघाली, पण लोणी पण अगदी लवकरच म्हणजे फटक्यात निघाली. आणि असं बघा थोडा हार्ड हँड ब्लेंडर असतो ना त्याच्याने दोन तीनदा जरी फिरवलं आणि पंधरा वीस मिनिटासाठी जर त्याला झाकून ठेवलं ना तर त्याची लोणी खूप लवकर निघते. आणि हे तूप बनवण्या बनवण्याची प्रोसेस जी आहे ना ते खूप फास्ट होत असते. त्यानंतर बघा हे आवळ्याचे काही एक ते दोन रेसिपीज मी बनवून जे आहे फ्रीजमध्ये स्टोअर केले होते आणि एवढ्या मेहनतीनं बनवलेले सगळे मला आता फेकूनच द्यावं लागले. सो असंच असते ना, म्हणजे आपण एवढ्या मेहनतीने कुठली वस्तू जर बनवलं आणि त्या त्या ती वस्तू जर अशी म्हणजे खराब झाली तर किती वाईट वाटते ना, म्हणजे खूपच जास्त. तर चला असो, आता काय करणार, त्याला दुसरा ऑप्शनच नाही माझ्याकडे. सो मी प्रत्येक वस्तू जी आहे चेक करून स्मेल घेऊ घेऊ बघत होती. मला वाटलं की हे सॉस बॉटल ती पण खराब झालेली असेल, पण सॉस बॉटल ती म्हणजे पॅकिंगच होती, त्यामुळे ती काही खराब झाली नाही. आणि हे खट्टा आवडा म्हणून मी बनवलं होतं, तर मला वाटलं की हे पण खराब झालं असेल, पण माझी काही इच्छाच झाली नाही फेकण्याची. मी म्हटलं चिऊचे पप्पा जेव्हा घरी येतील त्यांना विचारते एकदा, खराब झालं असेल तेव्हाच फेकते. आणि हा सगळा पसारा पाहून मला खरंच संताप येत आहे. असं वाटतंय की म्हणजे किती पसारा झाले ना, खूपच जास्त. आणि आपण बाईच्या जातीला ना म्हणजे बाईच्या जातीतले आयुष्यभर कामं काही संपतच नसतात. एक काम संपलं की दुसरं काम सुरूच असते. तर बघा लकीली आता पूर्ण फ्रीज जे आहे तो रिकामा झालाच होता. तर म्हटलं फटक्यात एक हात मारून घेते, म्हणजे ते म्हणजे ते माणसं आले की त्यांना म्हणजे फ्रीज असं फ्रेश दिसलं की त्यांनाही लवकर रिपेअर करण्यास मदत होणार. आणि त्यांचा कॉल जो आहे तो मला सकाळीच आलेला होता की ते आज येऊन राहिलेले आहेत, म्हणून म्हटलं पटापट जे आहे ते फ्रीज आवरून घेते. आणि फ्रीजचे भांडे वगैरे सगळे वॉश करण्याचा म्हणजे पटापट जो आहे तो म्हणजे प्रयत्न माझा इथे सुरू आहे तेवढ्यात बघा. आणि याची तब्येत खराब असल्यामुळे कामामध्येही मन लागत नाही आणि सतत याला पण सारखं सारखं पाहावं लागते. आणि फ्रीज खराब झालं म्हटल्याबरोबर त्याचं सर्वात पहिले लक्ष गेलं मॅग्नेट्स, फ्रीजला जे मॅग्नेट्स लावले होते ना त्याने ते सगळे गोळा करून आणले आणि तो तिथे इथे येऊन नाही का खेळ मांडला आहे. आणि त्याचं सुरू आहे की मम्मी तू पण माझ्यासोबत खेळ. आणि म्हटलं आता याला जर दहा मिनिट इथे नाही दिले तर मग तो सारखं सारखं वारंवार माझ्या कामामध्ये येणार आणि मला मग मला सतत म्हणणार की तुझं झालं नाही का, झालं नाही का. म्हणून म्हटलं दहा पंधरा मिनिट मग निवांत याच्यासोबत खेळून घेते, कारण हीच वेळ असते आपल्या मुलांसोबत खेळण्याची आणि त्यांचं बालपण जो आहे तो परत एकदा म्हणजे येत नसतं आणि आपणही आपल्या बालपणीच्या आठवणी ज्या आहेत त्या परत आपल्या मुलांमध्ये जगत असतो. आणि अशा पद्धतीने जे आहे मी रोजच्याच कामामध्ये मी थोडं तरी वेळ माझ्या मुलांना देतेच. आणि आम्ही खरंच म्हणजे समरमध्ये तर खूप मज्जा असते, आम्ही इतके छान छान गेम खेळतो ना. जर तुम्ही अजूनही चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला समरमध्ये खूप छान छान मुलांसोबतचे गेम्स जे आहेत ते समोरच्या इन फ्युचर व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. सो बघा इथे त्याला बरं नाही वाटतं आहे आणि त्याला म्हणजे मेडिसिन पण मी एक ते दोन मेडिसिन दिली आणि मेडिसिन खावं म्हणून मग माझं जे आहे ते पॅम्परिंग करणं सुरू आहे. तर मी इथे थोडं मनुका घेतलेले आहे, म्हणजे त्याची तोंडाची टेस्ट जी आहे ना मेडिसिन अँटीबायोटिक वगैरे दिल्याने थोडं कडवटपणा तोंडाला येत असतो आणि त्याला असं कडवटपणा जाणवलं नाही पाहिजे म्हणून मग मी त्याला एक एक खेळण्या खेळण्यामध्येच एक एक दोन दोन मनुका जे आहेत ना ते त्याच्या तोंडामध्ये घालत आहे, जेणेकरून त्याला थोडं म्हणजे तोंडाची चव थोडी येईल. त्यानंतर बघा पंधरा वीस मिनिटं त्याच्यासोबत खेळली आणि आली. आणि खरंच सांगते हा किचन बघूनच मला संताप येत आहे, असं वाटतं की आता कुठेतरी दूर जाऊन राहावं, या किचनपासून मुक्त व्हावं, पण असं केल्याने काही होणार नाही आहे. शेवटी मला हे सगळं काम पटापट जे आहे ते आवरून घ्यावंच लागणार आहे.
त्याआधी बघा इथे म्हणजे तूप काढण्याची प्रोसिजर ब प्रोसिजर बघा. म्हणजे इथे मी थोडंच म्हणजे हलवून घेतलं आणि अगदी लोणी माझी तयार होऊन गेलेली आहे. आणि अगदी पाण्याने मी पूर्ण लोणी जी आहे ती वॉश करून घेतली आणि याच्यातला जो जो ताक निघत असतो ना तो मला फेकून द्यावं लागलं, कारण म्हणजे तो फ्रीज बंद असल्यामुळे थोडं स्मेल वगैरे येत होतं त्या ताकचं, म्हणून मग मी तो काही यूज केलाच नाही. आणि इथे मी लोणी जी आहे ते कडवायला ठेवलेली आहे. एवढ्या वेळातच माझे जे काही फ्रीजची भांडी आहे ना ती मी पूर्णपणे जे आहे ते वॉश करून घेते, म्हणजे मला पटापट जे आहेत माझे कामं उरकण्यास मदत होते. सो बघा इथे तूप माझं रेडी झालेलं आहे आणि मी तूप थंड पण झालं तेवढ्यामध्ये मी पूर्ण फ्रीजची भांडी जी आहेत ती घासून घेतली आणि तूप थोडंसंच निघालं होतं, कारण खूप जास्त साय काही जमा झालीच नव्हती, त्यामुळे खूप कमी क्वांटिटीमध्ये तूप निघालं. म्हटलं साय खराब नको व्हायला म्हणून मग लवकरच जे आहे ते मी तूप काढून घेतलं. आणि आता बघा हे दोन माणसं जे आहेत ते आले होते फ्रीज रिपेअरिंगसाठी आणि तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये या म्हणजे फ्रीज बंद पडण्याचं कारण जे आहे ते समोर दिसते. सो बघा वेदांतनी पण म्हणजे ते लोकं आल्याबरोबर त्याने मॅग्नेट्स पण आणून चिपकवून दिले, म्हणजे त्याला वाटलं की आता आपला फ्रीज म्हणजे चांगलं होणार आहे, रिपेअर होणार आहे, म्हणून मग मी त्याने आपले मॅग्नेट जे आहे ते लावून ठेवून दिले. आणि बघा म्हणजे कसं आहे ना, पॅकिंग असल्यामुळे आपण आपल्याला तर काही तेवढं समजत नाही, ते ज्याचं काम त्यालाच समजत असते. त्या लोकांनी बघितलं खूपदा म्हणजे ट्राय केल्यानंतर मग कळलं की यामध्ये जे आहे ना पाल जी असते ना ती म्हणजे फ्रीजचा जो पंखा असतो ना तर त्या पंख्यामध्ये पाल जी आहे ना ती फसलेली होती आणि फसून ती बघा तिथेच तिने जीव सोडला होता. आणि मला असं वा असं वाटत होतं की या पालला काही हीच जागा सापडली का जीव देण्यासाठी, म्हणजे या पालीमुळे इतकी कसरत आम्हाला करावी लागली. अगदी म्हणजे तीन चार दिवसापासून आमचा फ्रीज बंद पडलेला आहे, पूर्ण भाजीचं मला फेकून द्यावं लागलं. आणि म्हणजे होत असते, मला असं वाटलं की माझ्या घरात कुठेच पाल नाही, पण प- माहिती नाही ही पाल कुठून काय आली आणि त्या फ्रीजमध्ये अडकून बसलेली बिचारी. तर चला आता माझी भांडी जी जी आहे ना ती सगळीच भांडी घासून घेतली होती मी. आता पूर्ण भांडी वाळ सुकलेली पण होती. मग जो काही भाजीचं होतं माझं उरलेला, बघा मी मागच्या हप्त्यामध्ये जे जेव्हा सांबार ॲक्च्युली सॉरी कोथिंबीर आणलं होतं ना तेव्हा मी एका प्लास्टिकमध्ये ठेवलं होतं, म्हणून लकीली कोथिंबीर चांगलं होतं म्हणून छान बारीक कट करून त्याच्या त्याच्या जागी जे आहे ते ठेवून दिलं. आणि सगळे डबे जे आहेत ते फ्रीजला जसेच्या तसे पूर्ण ऑर्गनाईज करून ठेवलं. आणि जेव्हा कधी मग भाजीचं आणणार तेव्हा मग सगळे डबे जे आहेत ते भरून घेणार. आणि मी अशीच असंच असते माझं रुटीन, रिकामे डबे जरी असले तरी मी फ्रीजलाच म्हणजे ज्या जिथलं डब्बा तिथेच ठेवत असते, ज्यामुळे माझ्या किचनमध्ये पसारा दिसतच नाही. आणि कसं आहे ना, फ्रीजमध्ये जरी आपण डब्यांची कंटेनरची जागा जर ठरवली ना तर फ्रीजमध्ये पण कधीच पसारा होणार नाही. सो बघा वेदांतनी इथे फ्रूट्स कधी आणून म्हणजे घातले मला कळलंच नाही. त्याने फ्रीज म्हणजे रिपेअर झाल्याबरोबर त्याने तिथे फ्रूट्स ठेवले. म्हटलं फ्रूट्स जे आहे ते काढून घेते, कारण मला फ्रूट्स वगैरे फ्रीजला ठेवलेला म्हणजे आवडत नाही. आवडत नाही म्हणण्यापेक्षा मी शक्यतो बाहेरच फ्रूट्स जे आहेत ते ठेवत असते. त्यानंतर बघा गॅस हंडी जी आहे ती संपलेली होती, म्हणून दुसरी गॅस हंडी आम्ही मागवली होती. आणि आता ती हंडी तिथून त्या जागेवरून हललीच तर म्हटलं ती जागा पण म्हणजे क्लीन करून घेते, म्हणजे काय होते ना कधी कधी हे असे छोटे छोटे कोपरे जे असतात ना तिथपर्यंत आपलं झाडू वगैरे काही जात नसते, त्यामुळे तिथे थोडा बहुत जो आहे तो डस्ट होतच असतो. म्हणून म्हटलं आता चान्स होता माझ्याकडे तर थोडं ती पण तिथली पण मी जागा जी आहे ती झाडून घेतली आणि हंडी बरोबर जागेवर लावून घेतली. फायनली एकदाचं माझं किचन जसं होतं तसंच प्रॉपर आता चांगलं व्यवस्थित नीटनेटकं जो आहे तो झालेला आहे आणि थोडा संताप डोक्याचा जो आहे तो कमी झालेला आहे. पण काय आहे ना, बाकीचे पण कामे माझे घरातली जी आहे ती बॅलेन्सच आहे आणि अशा पद्धतीने अशी छोटी मोठी म्हणजे किचनची कामे करून जी आहे ती मी मी म्हणजे बघायला गेली की याचं काय सुरू आहे. तर मुलांचं बघा किती याची म्हणजे ऐशकी जिंदगी आहे ना, म्हणजे बघा काही टेन्शन नो टेन्शन, तिथेच खायचं तिथेच पुस्तकं आणि सगळा पसारा त्याने करून ठेवलेला आहे. आणि मला नको डिस्टर्ब करायला म्हणून त्याच्या मनमर्जीने मी त्याला आज म्हणजे पसारा करू दिलेला आहे. आणि आता त्याला थोडा वेळ म्हणजे तो खेळून झालं की मग लगेच तो पसारा मी आवरून घेते. तर बघा कालच्या दिवशी या दरीवर आहे ना वेदांतने खूप जास्त वोमिटिंग केली होती आणि वोमिटिंग केल्यामुळे मी म्हणजे ही दरी तर मशीनला लावू नव्हती शकत, त्यामुळे आणि मला एवढी मोठी दरी हाताने पण धुता येणार नव्हती. म्हणून मग मी काय केली ना, एक आयडिया म्हणून इथे बाहेर फोर्जमध्ये त्याला पग म्हणजे पसरवून ठेवलं आणि त्याला ओली करून ठेवली, जेणेकरून ती थोडी ओली असली की मग लवकर त्याच्यातली डस्ट मला काढता येणार. आणि इथं खाली बसूनच जे आहे ते डि डिशवॉश एक सोप होतं माझ्याकडे सर्फ एक्सेल, त्याच्यानेच मी पूर्ण घासून घेतली आणि छान मोठ्या बकेटमध्ये त्या पाण्यातून काढून घेतली. आणि बघा अशा पद्धतीने ही दरी मी जी आहे ते म्हणजे वॉश करून घेतली, कारण खूप मोठी होती दरी आणि एवढी मोठी दरी हाताने वॉश करणं म्हणजे खूप कठीण होतं. म्हणून मग मी इथे खाली बसून जे आहे ते वॉश करून घेतली. आणि समोरही ऊन नव्हतं आणि बाल्कनीमध्ये पण ऊन काही तेवढं नव्हतं, म्हणून बॅक साईडला खूप छान ऊन येत असतं. सो बघा संध्याकाळपर्यंत बॅक साईडला ऊन असतं, म्हणून मग बा मागच्या बाजूने दरी सुकवायला ठेवून दिली. तेवढ्यात अंघोळ वगैरे केली, तेवढ्यात वाजले साडेतीन आणि आज साडेतीन कसे वाटले वाजले ते काही समजलंच नाही मला. म्हणजे आज बॅक टू बॅक कामं होते आणि कामांचा पाढा काही संपतच नव्हता, म्हणून भरपूर म्हणजे दिवस आज पूर्ण कामांमध्ये गेला. सो बघा चिऊ आली होती स्कूलमधून, तर तिला घ्यायला गेलं आणि वेदांत त्याला बरं नव्हतं तरी पण तो सायकल घेऊन आपला तुरतूर माझ्यासोबत जे तो आला होता. आणि मुलांना मज्जा येत असते असं म्हणजे बाहेर जायचं म्हटलं की जास्तच मज्जा येत असते मुलांना. सो बघा घरून नाही का मी म्हणजे कपडे वगैरे वॉश करून गेले होते चिऊला घ्यायसाठी आणि कपडे सुकवण्यासाठी जरा जराही माझ्याकडे वेळच नव्हतं. म्हटलं चिऊची बस आली असेल म्हणून फटक्यात मी तिला आणायसाठी गेली आणि आता कपडे जे आहेत ते सुकवून देते. वेदांची जी बास्केट आहे ना टिफिन बॉक्स टिफिन बास्केट ती पण मी वॉश केली होती आणि बाकी सगळेच कपडे जे आहेत ते हातानेच वॉश करून घेतले होते आणि सगळे कपडे जे आहेत ते आता सुकवायला टाकून देते. म्हणजे आता माझे पूर्णपणे कामं जे आहेत ते पूर्ण पार पडलेले आहेत. मी कितीही कामं असले ना तरी थकवा अजिबात जाणवतच नाही आणि कधी जास्त खूप जास्त कामं झाले तर मग मी स्वतःला एनर्जेटिक किंवा स्वतःला मोटिवेट करण्यासाठी जे आहे ना ते झाडां झाडांना बघते येऊन त्यांना थोडं टाईम देते. म्हणजे अगदी माझं माइंड जो आहे ना तो अगदी रिफ्रेश होऊन जातो. आणि खरंच तुम्ही घरातली कामे तर सगळ्याच बायका करतात, पण तुमच्याकडे जर छोटं मोठं गार्डन असेल ना तर त्या गार्डनमध्ये खरंच पाच दहा मिनिट देऊन बघा, अगदी फ्रेश वाटत असते ना. म्हणजे जो काही आपला दिवसभरचा थकवा असतो ना तो निघूनच जातो. त्यानंतर बघा आली बेडरूममध्ये तर बघते तर काय, हा बघा पूर्ण टेबल घेऊनच हा म्हणजे झोपून गेला होता. ॲक्च्युली त्याला मेडिसिन वगैरे दिलं होतं, त्यामुळे त्याला खूप झोप झोप म्हणजे येत होती आणि तो इथे झोपून गेला. सो चला आता म्हणजे मी याला झोपवून देते म्हटलं की, कारण सगळी कामे तर झालीच माझी आणि कामांसोबत मुलांकडेही लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. तर याला म्हणजे दुसऱ्या साईडला झोपवून दिलं. तेवढ्यात म्हणजे चार वाजले होते आणि चार वाजताचं त्याला मेडिसिन जे आहे ते द्यायचं होतं आणि म्हणून पटकन जे आहे मी त्याला उठवलं आणि त्याला मेडिसिन जे आहे ते देऊन दिले. आणि टायमा टायमावर जर आपण त्यांना मेडिसिन वगैरे दिलं तर मग लवकर बरं पडतं. तसंही उद्या परवापासून त्याची एक्झाम पण सुरू होणार आहे आणि असंच होत असते. मुलं बाकी दिवस तर खूप चांगले असतात, कितीही काही खाल्लं तरी त्यांना असं काहीच होत नाही. जशी एक्झामची वेळ आली तर मग तब्येतीचा इश्यू जो आहे तो होतच असतो.
नंतर बघा पंधरा वीस मिनिटाची झोप घेतली आणि तेवढ्यातच माझी फ्रेंड आणि तिची मुलगी आली. ॲक्च्युली तिला हाताला आहे ना मेहंदी लावायची होती आणि
खूप वर्षानंतर म्हणजे मी म्हणजे मेहंदी कोन जे आहे ते हातात घेतला आणि खरंच मला खूप जास्त आवडते मेहंदी लावून देणे. मेहंदी लावा म्हणजे मला स्वतःला लावायला तर नाही आवडत, पण दुसऱ्यांना लावून द्यायला खूपच जास्त आवडते. यामध्ये बऱ्याच म्हणजे माझ्या आठवणी ज्या आहेत त्या ताज्या झाल्या. म्हणजे हा एक माझा एक छंदच आहे जो मला असं वाटते की आपलं प्रत्येक गृहिणींना आपल्या कामांसोबत आपला जो छंद आहे ना तो जोपाय जोपासायलाच हवा. तर चला आता माझ्या या मेहंदीसोबत माझा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So bye everyone.